तर सर्वांना गुड मॉर्निंग. आज नगर परिषदचे वोटिंग असल्यामुळे आमचं ऑफिस बंद होतं, तर आम्हाला बसायला जागा नव्हती. तर आम्ही ते इथं बघा, हे कट्ट्यावर बसतो आहे. तिथं कट्टा आहे मस्त. हे आमचे सर बसले. हो सर, हे आमचे ज्ञानेश्वर शिंदे सर आणि आम्ही इथे बसतो इथं अभ्यास करत, म्हणजे आमचं कामाचं ऑफिसचं काम करत बसलो आहे आम्ही. ते रिपोर्टिंग चालू आहे, कारण आता नोव्हेंबर महिना संपला होता, त्यामुळे त्याचं monthly report, financial expenses report करायचे होते आणि ते ईमेल करायचे होते. त्यामुळं आम्ही इथं बसलो होतो. आता मस्त, आता इथे मस्त छान वातावरण आहे तिथे. इथलं हे छान मस्त वातावरण इथं. इथं रस्ता आहे इकडे मस्त छान असं. इथे सावली आणि खूप मस्त छान. आणि इथे एक अंबर चौफुली आहे जवळच आणि एकदम शांत वातावरण आहे. असं सावली आहे झाडाची, वडाचं झाड आहे, गुलमोहर आहे, लिंबाचं झाड आहे, मस्त. चला ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद, thank you.